देशातील माध्यमं आणि मनोरंजन अर्थात मीडिया अँड एंटरटेनमेंट क्षेत्राच्या इतिहासातील सुवर्णक्षण ठरणाऱ्या वेव्हज 2025 या जागतिक परिषदेस मुंबईत भव्य सुरुवात होत आहे. 1 मे रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जिओ वर्ल्ड सेंटर, मुंबई इथं या ऐतिहासिक परिषदेचं उद्घाटन होणार आहे. यावेळी केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित राहणार आहेत. 1 ते 4 मे दरम्यान होणारी ही परिषद भारत सरकारच्या माहिती आणि प्रसारण मंत्रालय आणि महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित करण्यात आली असून माध्यम आणि मनोरंजन उद्योगाच्या भविष्यासाठी दिशादर्शक ठरणार आहे. बॉलिवूड, टीव्ही आणि OTT industry यांचं केंद्रस्थान असलेली मुंबई भारताच्या मनोरंजन क्षेत्रात नेहमीच आघाडीवर राहिली आहे. आता याच मुंबईला आणि महाराष्ट्राला जागतिक स्तरावर क्रिएटर हब म्हणून प्रतिष्ठा मिळवून देण्याचा महत्त्वाकांक्षी प्रयत्न वेव्हज 2025च्या माध्यमातून होतो आहे. ऑस्कर, कान्स आणि दावोससारख्या जागतिक परिषदेच्या धर्तीवर प्रथमच भारतात अशी परिषद आयोजित होत असून जगभरातील 100पेक्षा अधिक देशातील प्रतिनिधी यात सहभागी होणार आहेत. वेव्हज 2025 ही परिषद केवळ भारतातीलच नव्हे तर जागतिक माध्यमं आणि मनोरंजन अर्थात मीडिया अँड एंटरटेनमेंट उद्योगाला एकत्र आणणारा, नवसृजनास चालना देणारा आणि गुंतवणुकीसाठी दरवाजे उघडणारा एक महत्त्वाचा मंच आहे. भारताचा समृद्ध सांस्कृतिक वारसा, तंत्रज्ञानातील कौशल्य आणि प्रतिभेचा संगम या परिषदेच्या केंद्रस्थानी असणार आहे. वेव्हज बाजार एक इंटरॅक्टिव्ह व्यावसायिक व्यासपीठ असून जिथं खरेदीदार, विक्रेते थेट संवाद साधू शकतात. नव्या प्रकल्पांची ओळख, सर्जनशील कल्पना आणि गुंतवणुकीच्या संधी इथं उपलब्ध होतील. विशेषतः श्रेणी आधारित शोध प्रणाली आणि सुरक्षित मेसेजिंग सुविधांमुळं व्यवहार अधिक प्रभावी आणि विश्वासार्ह ठरतील. परिषदेत जागतिक उद्योगनेते, विचारवंत आणि नवोन्मेषक विविध विषयांवर मार्गदर्शन करतील. मीडिया मार्केटप्लेसमध्ये भारताच्या माध्यम आणि मनोरंजन अर्थात मीडिया अँड एंटरटेनमेंट क्षेत्रातील वैविध्य, क्षमता आणि नवकल्पनांचे आकर्षक प्रदर्शन असणार आहे. भारताच्या समृद्ध कलासंपदेची झलक दाखवणारे बहारदार सांस्कृतिक कार्यक्रम यांचा देखील यात अंतर्भाव असेल. माध्यम आणि मनोरंजन उद्योग सध्या मोठ्या परिवर्तनाच्या उंबरठ्यावर आहे. वेव्हज 2025 ही परिषद नव्या कल्पनांना दिशा देऊन भारताला जागतिक मीडिया अँड एंटरटेनमेंट सुपरपॉवर बनवण्याचा पाया रचणार आहे. सर्जनशीलता, तंत्रज्ञान आणि धोरणात्मक भागीदारी यांचा मेळ घालून भारताला ग्लोबल कंटेंट डेस्टिनेशन बनवण्याचं स्वप्न या मंचाद्वारे प्रत्यक्षात उतरणार आहेत. पंतप्रधान, केंद्रीय मंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत होणारी ही परिषद भारताच्या सृजनशील भविष्यासाठी नवी ऊर्जा आणि प्रेरणा देणारी ठरणार आहे. भारतातील मीडिया आणि मनोरंजन क्षेत्र आज केवळ देशाच्या सांस्कृतिक प्रभावाचा एक भाग नाही, तर जागतिक स्तरावर प्रभाव टाकणारी एक शक्ती बनण्याच्या मार्गावर आहे. या पार्श्वभूमीवर भारत सरकारच्या माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या पुढाकारानं आयोजित करण्यात आलेली वेव्हज 2025 World Audio Visual and Entertainment Summit ही परिषद अत्यंत महत्त्वाची ठरते. 1 ते 4 मे 2025 दरम्यान Jio World Convention Centre, Mumbai इथं होणाऱ्या या परिषदेमुळं भारताची सर्जनशील क्षमता, तंत्रज्ञानातील प्रगती आणि सांस्कृतिक समृद्धी यांचा संगम इथं एका जागतिक व्यासपीठावर सादर केला जाणार आहे. वेव्हज 2025 ही केवळ एक परिषद नसून ती भारताच्या क्रिएट इन इंडिया अर्थात भारतात निर्माण करा या नवदृष्टिकोनाचा केंद्रबिंदू आहे. भारतातील कला, साहित्य, संगीत, चित्रपट, ॲनिमेशन, गेमिंग, वेबटून्स आणि ॲनिमे या सर्व क्षेत्रातून निर्माण होणाऱ्या आशयाचे जागतिकीकरण करण्याचा प्रयत्न या परिषदेच्या माध्यमातून केला जात आहे. यामागील मुख्य उद्दिष्ट म्हणजे भारताला एका जागतिक कंटेंट हबमध्ये रूपांतरित करणं, जिथं केवळ सर्जनशीलता नाही तर आधुनिक तंत्रज्ञान, व्यावसायिक क्षमता आणि जागतिक स्पर्धा यांचाही प्रभाव दिसेल. भारतीय समाजाची एक महत्त्वाची ओळख म्हणजे सांस्कृतिक विविधता. हीच विविधता मनोरंजनाच्या प्रत्येक माध्यमात दिसून येते. मग तो चित्रपट असो, संगीत, नाटक, लोककला, कथाकथन किंवा नव्या पिढीचे ॲनिमेशन आणि गेमिंग कंटेंट असो. वेव्हज 2025मध्ये हाच सांस्कृतिक ठेवा जगासमोर मांडण्याचा प्रयत्न होणार आहे. परिषदेचा भर क्रिएट इन इंडिया या अभियानावर असून हे अभियान भारतातील स्थानिक कलेला, प्रतिभेला आणि नवकल्पनांना एक मोठं जागतिक व्यासपीठ देण्याचं काम करतं.